Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील पूरनाड फाटा ते दोन्ही सुकळी मार्गे डोलारखेडा फाट्यापर्यंत रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहनधारकांची मोठी कसरत करावी लागते. रस्त्यावर पडलेले खड्डे एवढे मोठे आहेत की अवजड वाहनधारकाला खड्डा चुकू का तो खड्डा चुकू असं झालं आहे. रस्त्यावर पूल असून पुलावरही मोठमोठे खड्डे पडलेत. खड्डे असे आहेत की त्या खड्ड्यामधील आसारीच उघडी पडलेली आहे. मुक्ताईनगर येथील कुंभकर्णी झोपेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येईल का असा प्रश्नही उपस्थित होतोय. तालुक्यात गेल्या आठवड्यामध्ये पावसाची मोठी रिमझिम सुरू होती. संततधार पावसामुळे रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले. त्यामुळे चारचाकी वाहनं असो का दिवसाची प्रत्येक वाहनं चालकाला मोठी कसरत करावी लागते. रस्त्यामध्ये खड्डे एवढे मोठमोठे आहेत की त्यामध्ये पाणी साचलंय. चारचाकी वाहनांमुळे दुचाकीवर जाणाऱ्या वाहनधारकांच्या अंगावर पाणी उडतंय. त्यामुळे वाहन चालकांमध्ये शाब्दिक चकमकीच्या घटनाही घडतायत. वाहनधारक कमालीचे हैराण झाल्याने संताप. पूरनाड फाटा ते डोलारखेडा फाट्यापर्यंतचा रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुक्ताईनगरकडे आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग रस्त्याकडे लक्ष देईल का असा प्रश्न वाहनधारकांमधून उपस्थित होतोय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दुचाकी वाहनधारकांना पाठीचे त्रास सुरू झालेले आहेत. सामान्य व्यक्ती, शेतकरी तसेच विविध पक्षांचे राजकीय नेते या रस्त्यावरून आपल्याला वाहनाने धावत असतात. हा रस्ता केळीपट्टा म्हणून ओळखला जातो. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे दुचाकी वाहनधारक कमालीचे हैराण झाले असून संताप व्यक्त करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.